जिल्ह्यातील धोकादायक पुलांवरील अवजड वाहनबंदी कागदावरच. जिल्ह्यातील आठ पूल धोकादायक असल्याने आठ दिवसांपूर्वी जिल्हाधिकाऱ्यांनी या पुलांवरून अवजड वाहनांची वाहतूक बंद करण्याचे आदेश दिले होते. मात्र अलिबाग रोहामधील नवघर व रामराज पुलावरून मोठमोठे खासगी ट्रक, डंपर व इतर अवजड वाहनांची वाहतूक खुलेआमपणे चालू आहे. त्यामुळे जिल्हाधिकाऱ्यांचे अवजड वाहतूक बंदीचे आदेश फक्त कागदपत्रांवरच लागू होतात का, असा प्रश्न निर्माण होत आहे. विजना कन्सल्टिंग इंजिनिअरिंगच्या स्ट्रक्चरल ऑडिटमध्ये अलिबाग रोहा, अलिबाग रेवदंडा आणि भाकरवड देहन मार्गावरील पुलांची भारक्षमता केवळ पाच ते सोळा टन असल्याचे स्पष्ट झाले. पावसामुळे पूल अधिक धोकादायक झाल्याने अपघात टाळण्यासाठी ही कार्यवाही करण्यात आली असल्याचे लेखी आदेश काढण्यात आले. पुढील आदेश येईपर्यंत हे नियम लागू राहणार व नियमांचे पालन न केल्यास कडक कारवाई करण्यात येईल, असे जिल्हाधिकारी किशोर जावळे यांनी सांगितले. मात्र नवघर, रामराज, सुडकोली येथील धोकादायक पुलांवर खुलेआम अवजड वाहनांची वाहतूक चालू असल्याची चर्चा आहे व याकडे प्रशासन दुर्लक्ष करत आहे. त्यामुळे अवजड वाहतूक बंदीचे नियम फक्त कागदावरच अशी परिस्थिती निर्माण झाली आहे.
अशाच अनेक घटना आणि बातम्या जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा आमचं यूट्यूब चॅनल के व्ही न्यूज आणि इन्स्टा पेज Krushival न्यूजला फॉलो करा.